चीफ कॉरस फॉन बी टी एस चॅनल फॉर महाराष्ट्र आज काहीतरी नवीन चार पाच दिवसपासून काय बातमी चालू आहे आमचे लक्ष्मण हक्के साहेब त्यांनी काय काय डिमांड आहे त्यांचे लोकांना हे द्या ते द्या लोकांना पैसे द्या सगळे जातीवाल्यांना मान्य आहे लक्ष्मण हक्के साहेब पण तुमची बोलायची पद्धत कशी आहे यू आर अ well वेल क्वालिफाईड पर्सन फ्रॉम फर्गुद फरगुसेन कॉलेज तुम्ही फर्गुसन कॉलेजचं नाव बदनाम करताय कसे इतके बहिष्कार माणूस आहे विखे पाटील साहेब काय विखे पाटील साहेबला तुम्ही बोलताय बोला बाबा तुम्हाला सगळी छूट दिलेली आणि नंतर तुम्ही दादावर आले आमचे आजी दादा आमचे लाडचे लाडचे नेते महाराष्ट्राचे दादाला तुम्ही काय बोलताय तुम्हीच विचार करा तुम्ही दादाच्या समोर बसाल तुमची फाईल घेऊन तुमची काय काय डिमांड आहे तुमचे लाडचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब चीफ मिनिस्टर ते सगळ्यांचं बघत आहे आमच्या दादाच्याकडे समोर येऊन बसा तुम्ही आणि तुम्हाला काय करायचं सांगा ना तुमची फाईल आणा काय काय तुमची धक आहे असेल लोकांच्या साठी काय भांडता तुम्ही काय बोलताय आणि मतपे मतपेटी अरे पेट्या जेव्हा फुटणार फुटणार त्या इलेक्शनला लांब आहे आता तुमचं काम करून घ्या आणि खाली पिली बोलायचा उपाशी करताय कसाला आपली तब्येत खराब करताय तुम्ही दादा एक नंबर आहे आणि दादासाठी तुम्ही काय बोलू नका आज जोडून तुम्हाला विनंती आहे की दादासारखा माणूस नाही आहे जे रात सकाळी पाच ते रात्रीच बारा साडे बारामध्ये तर काम करतोय आला टाइम तर ठेव दादाला पोणे पाच पाचला फोन करा दादा म्हणतोय कोण आहे दादा मी असं मुनिल मिजावा बोला आधी दादा बोलतोय अरे दादा सगळ्यांचं काम करतं प्रेमाने समोर बसा ना टेबलवर वन टू वन करा ना तुमचे फायदा आणणार ना हे उपासन करून काय भेटणार आपल्याला पहिलेच महाराष्ट्र अडचणीमध्ये इतका इतके प्रॉब्लेम झाले महाराष्ट्रामध्ये इतकी काय काय शेतकऱ्यांचा झालाय वाटोला झाला सगळ्यांचा आता तुम्ही असं डिमांड करा तुम्ही या दादाचे समोर शेतकऱ्याला मदत करा दादा नक्की तुम्हाला मदत करणार आहे पण हे असा नाही भाऊ गेले असाय दादा असाय दादा असाय आणि दादा काय हे लोकांना माहीत आहे दादा सारखा क्वालिफाईड माणूस नाही जे दार मध्ये कोणी गेला तर खाली हात येत नाही तुमचा काय प्रपोजल घेऊन जा आणि दोन आठवड्यामध्ये तुमचा प्रपोजलचा तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही दो तुम्ही जसं बोलताय पूरा महाराष्ट्रात गो मारला असा दादाच्या नावाने अरे माझी एकच रिक्वेस्ट आहे हक्के साहेब यू अ वेल क्वालिफाईड पर्सन तुम्ही फर्ग्युसन कॉलेजचे तुम्हाला यू गॉट सो मच नॉलेज यू शुड कम स्टेट इन्स्टिट्यूट फ्रंट ऑफ आज दादा पॉवर ही इज अवर डेप्युटी सी एम आणि पर्सन लुक्स एव्हरी मंथ पण आज तुम्ही सगळे चॅनल अगोदर बोलत आहे की असं आहे असं आहे विल कायच आहे मला माहिती आहे की किती शिकलेले की नाही शिकलेले

वर। असासा या ना ना दादा करतो दादाची काय काय देतोय ते आमच्या दे लोकांना बोलायला येत नाही तुम्हाला ना उत्तर द्यायला मीच उत्तर देतो मग आमच्याकडून तुम्हाला काय चुकी मी माझं मागणार तुमचे किडून पण दादा रिक्वेस्ट नंबर आहे लक्ष्मण हके साहेब तुम्ही या तुमचे हो तुम काम करून त्याचे दादाच्या समोर नाही दादाने केलं मला सांगा पण कायद्याने काम तिकडे व्हायला पाहिजे तुम्ही आउट ऑफ दस होत आहे शासनाचा एकच परत तुम्हाला रिक्वेस्ट आहे लक्ष्मण हके साहेब या दादाच्या समोर बसा तुमचे काम करून घ्या आणि तुम्हाला एक दिवस असं वाटतं की मी दादाच्याकडे एल मध्ये येतो बघा दादाची स्टाईल बघा आमचे काम करणारी स्टाईल बघा सगळ्यांची कोण कोणाचे मध्ये बोलत नाही जे काम आहे काम होतंय फटाफट माझी एकच रिक्वेस्ट परत आहे रिस्पेक्ट टू ऑल अवर लिडर्स एव्हरी वन अँड प्लीज द मुमेंट वॉट यू टॉक यू जस्ट थिंक वॉट आर यू स्पीकिंग फर्स्ट आमच्या आजी दादा म्हणजे एक नंबर आहे महाराष्ट्र सहा आहे आमची आमचे नेता आहे असा नेता आम्हाला भेटणार नाही इतका प्रेमाने बोलतोय लोक गेले की तो सगळ्यांचं काम करून घेत आहे आणि लक्ष्मी हक्के साहेब तुम्हाला परत एक रिक्वेस्ट आहे तुम्ही दादाच्या विरोध मी काय बोलताय ना पहिले काहीतरी विचार करून बोला ना फटाफट फटाफ मत पेटणी फुटणार तू बघणार ते पब्लिकच्या हातात आहे देश काय ठरवणार कोण निवडून याचे कोण खाली पाडणार तुम्ही आणि मी बोलले तो काय होणार नाही मग एकच रिक्वेस्ट आहे लक्ष्मी हक्के साहेब यू आर अ वेल क्वालिफाईड पर्सन फ्रॉम फलगुसेन कॉलेज तुम्हाला बोलायची थोडी पद्धत थोडी काय काय बोलता आमच्या साहेबासाठी आजी दादा म्हणजे एक नंबर आहे आणि बाकी आमचे लोक आहे ते आधी साठ दादाच्याकडे दादा सर दादा माझं हे काम आहे हे करा दादा ना कोण बोलत त्याचं उत्तर द्यायला तयार नाही ना हे बोलया हे स्पोर्ट्स स्पोक्स पर्सन पका ना तुम्ही बोला ना हे दिसतोय लाड करतायत आधी दादाची दादा आपले लोक मी दादा सगळे पाहिजे मीच माफी मागतोय तुमच्यासाठी कोण बोला मी म्हणतोय तुमच्यासाठी दादा लोक आहेत आमचे साहेबी नाही काय बोल फटाफट फटामट फटामट सारखं सारा बसलो सगळं काम होतंय दादा करतोय आणि एक दिवस तुम्हाला असं वाटतं की मीच राष्ट्रपती तुमचे पक्षामध्ये या ना दादा साहेब बघा तुमचे काम कसं का होते का नाही सगळे कामावर होणार आजच्या करून देणार कारण आजच्या लोकांना बोला येत नाही कुठे कुणी काय बोलला पक्षाच्या विरोधात थांबतात अजून कोण बोलणार हे बोलणार ते बोलणार हे पक्ष बनवून घेईल आमचे अध्यक्ष साहेब बनवून घेईल आमचे सुभाष जगताप साहेब एक नंबर आहे सुनील पुणे साहेब आहे या ना पुणे मध्ये या आमच्याकडे ऑफिस आहे तुमच्या मानधान करू तुमचा सत्कार करू तुम्ही आमच्याकडे आले परत आम्ही म्हणतोय आम्ही तुमचा सत्कार करणार या दादाच्या समोर बसा आणि तुमचे काम पण एकच रिक्वेस्ट आहे काय बोलताना साहेब कोण समजून बोला कोणाला हर्ट करू नका दादाला एक नंबर आहे तुमचे काम होणार एक शेकडा मीच बोलतो तुम्हाला मुनीर मिर्झा चेअरपर्सन ऑफ महाराष्ट्राचा बी टी एस चॅनल पुणे